श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण श्रीमद भगवद्गीतेचा अध्ययन करीत आहोत, अभ्यास करीत आहोत. या अगोदरच्या सत्रामध्ये श्रीकृष्ण महाराज काय सांगत होते तो श्लोक आपण थोडक्यात चर्चा केलेली आहे. तो श्लोक असा आहे, यत यत आचरति श्रेष्ठः तत तत एव इतरो जनः स यत प्रमाणं कुरुते लोकः तत अनुवर्तते. हा श्लोक भगवद्गीतेचा मध्ये जे प्रसिद्ध श्लोक आहेत त्यापैकी हा एक आहे. मला वाटलं की या श्लोकावरती आणखीन थोडं काही विचार मंथन करावं म्हणून हा श्लोक परत घेत आहे. थोडं याच्यावरती जास्त आपण चर्चा करू. यत यत आचरति श्रेष्ठ तत तत एव इतरो जनः, म्हणजे समाजातील जे श्रेष्ठ व्यक्ती आहे त्या ते जे ज्या प्रकारे आचरण करतात तशाच प्रकारे इतर लोक पण आचरण करतात. स यत प्रमाणं कुरुते लोकः तथा अनुवर्तते. तर ते श्रेष्ठ व्यक्ती ज्या गोष्टी प्रमाण मानतात त्याच गोष्टी तशाच प्रकारे इतर लोक पण त्याचा अनुवर्तन करतात, असा हा श्लोकाचा अर्थ आहे. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलं भरत आणि गुरु वशिष्ठ याची आपण कथा ऐकली. आणखी एक कथा येते रामायणामध्ये की श्रीरामचंद्र प्रभू आणि लक्ष्मण आणि विश्वामित्र हे विश्वामित्राच्या यज्ञाचं संरक्षण करण्यासाठी रामचंद्र प्रभू आणि लक्ष्मण जातात. त्यावेळेस वाटेमध्ये गंगा येते आणि गंगेला फार पाणी असतं. मग आता गंगा कशी पार करावी, गंगा कशी पार करावी असं ज्यावेळेस श्रीरामचंद्र प्रभूच्या मनात येतं त्यावेळेस श्रीरामचंद्र प्रभू विश्वामित्रांना म्हणतात, गुरुवर्य, गंगा नदीला तर पाणी फार आहे, आपण ही गंगा नदी कशी ओलांडावी? तर विश्वामित्र काय म्हणतात बघा, लक्ष देऊन ऐका. ते काय म्हणतात, या अगोदर जे श्रेष्ठ मनुष्य, जे संत महात्मे ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्याने आपण जाऊ.
म्हणजे याचा अर्थ असा की संत महात्मे श्रेष्ठ व्यक्ती जशा प्रकारे वागतात तशा प्रकारे आपण आचरण कराय करतात, सर्वसाधारण मनुष्य आचरण करतात. विश्वामित्र म्हणाले, संत महात्मे आणि श्रेष्ठ व्यक्ती ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने आपण जाऊ. तर यत यत आचरते श्रेष्ठ, श्रेष्ठ मनुष्य ज्या प्रकारे आचरण करतात तसेच इतर जन आचरण आचरण करतात. आता होतं काय, नॉर्मली समाजामध्ये आपण पाहिलेलं आहे की पाच दहा टक्के मनुष्य चांगले असतात, फार चांगले असतात, आणि पाच दहा टक्के मनुष्य त्याची वृत्ती वाईट असते. आणि सर्वसाधारण ऐंशी ते नव्वद टक्के समाज जो असतो तो सर्वसाधारण असतो. म्हणजे पाच दहा टक्के चांगले असतात, पाच दहा टक्के वाईट असतात आणि ऐंशी नव्वद टक्के हे जे इतर आहेत ते सर्वसाधारण असतात. मग होतं काय की ज्यावेळेस पाच दहा टक्के जे चांगले मनुष्य आहेत, चांगले श्रेष्ठ व्यक्ती आहेत, त्याचा प्रभाव ज्यावेळेस जास्त असतो, मग त्यावेळेस काय होतं की बाकीचे जे ऐंशी नव्वद टक्के जे लोक आहेत ते या लोकाचा अनुचर अनु अनुसरण करतात, म्हणजे तशा प्रकारे वागायला चालू करतात. आणि ज्यावेळेस पाच दहा टक्के जे वाईट असतात त्यांचा प्रभाव ज्यावेळेस समाजामध्ये जास्त असतो त्यावेळेस बाकीचे पण ऐंशी नव्वद टक्के लोक पण त्या वाईट लोकांसारखं वागायला चालू करतात. ज्यावेळेस पाच दहा टक्के चांगले लोकांचा प्रभाव जास्त असतो त्यावेळेस सतयुग असतं, आणि ज्यावेळेस पाच दहा टक्के वाईट लोकांचा जास्त प्रभाव असतो त्यावेळेस कलियुग असतं. आता कसं असतं, हे जे पाच दहा टक्के चांगले लोक आहेत त्यांना कितीही कष्ट पडले, कितीही त्रास झाला तर ते चांगलं वागायचं सोडत नाही. किती त्रास होऊ द्या समाजामध्ये ते चांगलंच वागणार. आता याच्यामध्ये एक कथा आठवते की एक साधू महाराज दररोज नदीवरती आंघोळ करायला जायचे, स्नान करायला जायचे सकाळी सकाळी. मग असेच एके दिवशी गेले होते स्नानाला, त्यावेळेस त्यांनी पाहिलं की एक विंचू त्या नदीतून वाहत जात आहे. मग साधू महाराजाला दया आली, त्यांनी काय केलं, त्या विंचवाला हातात घेतलं बाहेर काढण्यासाठी. विंचवाने काय केलं मग त्यानं डंक मारला. त्या विंचवाने साधू महाराजाच्या हाताला डंक मारला. आता डंक मारल्यानंतर असं होतं बघा, मग आणखीन तो विंचू खाली पडला. खाली पडल्यानंतर परत महाराजांनी त्यांना हातात घेतलं. असं बऱ्याच वेळेस झालं. मग नदीच्या काठावरती एक मनुष्य बघत होता. तो म्हणाला, महाराज हा विंचू आहे, हा डंक मारतो, मग तुम्ही त्यांना परत परत का घेता हातात? तर साधू महाराज काय म्हणाले, लक्ष देऊन ऐका. साधू महाराज म्हणाले, हा विंचू, हा प्राणी हा आपला स्वभाव सोडत नाही. विंचवाचा स्वभाव काय? डंक मारणे. विंचवाचा स्वभाव असतो डंक मारणे, तो त्याचा स्वभाव सोडत नाही. मग मी माझा स्वभाव का सोडू? माझा स्वभाव काय? भूतदया, दुसऱ्यावरती प्रेम करणे, दुसऱ्यावरती दया दाखवणे. हा विंचू वाहत होता, याला याला जीवदान द्यावा म्हणून मी याला हातात घेतलं. हा माझा स्वभाव आहे, भूतदया माझा स्वभाव आहे. विंचू आपला स्वभाव सोडत नाही, मी माझा स्वभाव का सोडू? मग बऱ्याच प्रयत्नानंतर त्या विंचवाचं विष संपलं आणि त्याने डंक मारायचं बंद केलं. तेव्हा त्या साधू महाराजांनी त्या विंचवाला नदीच्या काडीवर कडेला आणलं आणि सोडून दिलं. म्हणजे सांगायचा उद्देश असा की हे जे चांगले व्यक्ती असतात, कितीही त्रास झाला, कितीही कष्ट पडले तर आपला स्वभाव काय सोडत नाही. चांगुलपणाचा जो स्वभाव असतो तो सोडत नाही. तशाच प्रकारे वाईट व्यक्ती ज्या समाजामध्ये असतात ते पण आपला स्वभाव सोडत नाही. वाईट वागा कितीही त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, कितीही त्यांनी श प्रवचन ऐकले किंवा कीर्तन ऐकले किंवा साधू संतांजवळ जरी राहिले तर ते आपला स्वभाव सोडत नाही. याच्यामध्ये कसं, जसं कोळशाला कितीही धुवा, दुधानं धुवा, तुपानं धुवा, दह्यानं धुवा, परंतु कोळसा ते कोळसाच राहतो. तशा प्रकारे हे वाईट वृत्तीचे लोक आहेत, कितीही समजावलं तरी आपला स्वभाव सोडत नाहीत. इथे एक आणखीन एक कथा येते, एक प्रसंग येतो. एक व्यक्ती काय केला, तिच्याजवळ एक चांदीचा पाईप होता, असा लांब पाईप होता. मग त्याने काय केलं, एक कुत्रं होतं, त्या कुत्र्याच्या शेपटात ते तो पाईप घालत होते. म्हणजे कुत्र्याचं शेपूट धरलं आणि तो पाईप त्या कुत्र्याच्या शेपटामध्ये घालत होते. मग एक व्यक्ती हे पाहत होता, तो म्हणाला, हो महाशय, किती केलं तरी कुत्र्याचं शेपूट काय वाकडं होत नाही, वाकडं ते असतं, वाकडंच असतं, ते काय सरळ होत नाही. काय प्रयत्न करतात तुम्ही? हे पाईप घालून शे कुत्र्याचं शेपूट सरळ करण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु त्याचा काही फायदा नाही आहे. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असतं. मग ते व्यक्ती काय म्हणाले, मी कुत्र्याचं शेपूट सरळ करत नाही, मी माझा जो पाईप आहे त्याला वाकडा करायचा प्रयत्न करतोय.
काय म्हणाला तो, माझा पाईप जो आहे तो वाकडा करायचा प्रयत्न करत आहे. म्हणजे तुम्ही कितीही सांगा, ह्या वाईट लोकांना कितीही शिकवा, कितीही ज्ञान द्या, ते वाईट ते वाईटच असतात. तर समाजामध्ये जे चांगल्या व्यक्ती आहेत त्यांनी आपला प्रभाव वाढवावा. आता होतं काय की सध्याच्या युगामध्ये आज ज्यावेळेस मनुष्य समाज का असतो, समाज नेहमी हा आदर्श व्यक्ती, कोण आदर्श व्यक्ती आहे समाजामध्ये तो हुडकत ते हुडकत असतात आणि त्या आदर्श व्यक्तीप्रमाणे आपण वागावं असं त्यांचं मत असतं समाजाचं, सर्वसाधारण मनुष्याचं. परंतु ज्यावेळेस हे हे जे आदर्श व्यक्ती आहेत हे यांचा प्रभाव ज्यावेळेस कमी होतो त्यावेळेस हे जे वाईट वृत्तीचे लोक आहेत त्यांचा प्रभाव वाढतो. आता सध्याचं युग काय आहे, जाहिराताचं युग, जाहिरात जाहिरातीचं युग युग आहे. जशा प्रकारच्या जाहिराती होतात तशा प्रकारे मनुष्याचा स्वभाव बनत जातो. अगोदरच्या काळामध्ये आम्ही लहान होतो त्यावेळेस तमाशा किंवा लोकनाट्य पाहणं हे वाईट मानलं जायचं, पाहणं वाईट मानलं जायचं. मग त्या तमाशामध्ये लोकनाट्यामध्ये काम करणं तर किती वाईट मानायचं मानलं जायचं. हा काळ होता त्यावेळेस. म्हणजे तमाशा आहे, लोकनाट्य आहे, हे चांगलं नाही, समाजासाठी चांगलं नाही असं त्यावेळेसची धारणा होती. पाहणं पाहणं म्हणजे वाईट मानलं जायचं, काम करणं तर दूरच झालं. परंतु झालं काय आता या यु आताच्या काळामध्ये आताच्या काळामध्ये सिनेमा आणि टी व्हीवर ते सिरियल आणि तिच्यामध्ये जे काम करणारे नायक नायिका आहे त्या श्रेष्ठ बनू लागल्या. म्हणजे मी काय म्हणतो ते लक्षात घ्या, ज्यावेळेस समाजामध्ये प्रतिष्ठित व्यक्तीचा प्रभाव कमी होतो आणि समाज कुणाला तरी आदर्श मानण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस अशा प्रकारचे हिरो त्यांचे आदर्श बनतात. टी व्हीचे टी व्ही सिरियलमधले किंवा सिनेमातले हिरो जे आहेत ते आदर्श बनतात. आपण पाहतात आपण पाहतो. माझं तर असं मत आहे, समाजाचं आपल्या संस्कृतीचं अधोगतीला अधोगतीला जे कारणं आहेत त्यामध्ये सिनेमा आणि टी व्ही आणि त्यांतली सिरियल्स हे कारणीभूत आहे. बरेच कारणं आहेत समाजाच्या अधोगतीला, परंतु हा एक हे एक कारण आहे असं मला वाटतं. मनुष्य ज्या टी व्हीमध्ये सिरियलमध्ये जो हिरो असतो हिरोईन असते, ज्या सिनेमामध्ये हिरो असतो हिरोईन असतं, त्यांना आदर्श मानायला चालू करतात. त्यांचे फोटो आपल्या घरामध्ये लावतात. राम लक राम श्रीरामाचे किंवा श्रीकृष्णाचे फोटो नसतात, परंतु हिरो हिरोईनचे फोटो असतात. हे आदर्श मानायला लागतात. तर संस्कृती जर टिकवायची असेल तर श्रेष्ठ व्यक्ती त्यांचा प्रभाव जास्त वाढायला पाहिजे. समाजामध्ये वाईट प्रथा येऊ लागलेली आहेत. आता आपल्याला माहीतच आहे, लग्नामध्ये सुद्धा वाईट प्रथा येतात, बर्थडे पार्टी, वाढदिवसाच्या ठि ठिकाणी पण वाईट प्रथा येत आहेत. याचं कारण की मनुष्य मनुष्याच्या पुढे जे सादर केलं जातं जाहिरातीच्या माध्यमातून, ॲडव्हर्टायझिंगच्या माध्यमातून किंवा टी व्हीच्या माध्यमातून, सिनेमाच्या माध्यमातून, त्या त्याचा प्रभाव समाजावरती पडतो आणि वाईट प्रथा समाजामध्ये चालू होतात. समाजाच्या अधोगतीला हे हे कारणीभूत असतं. म्हणून श्रेष्ठ व्यक्तींनी आपण कार्य करायचं आणि पायंडा पाडून द्यायचा की मनुष्यानं श्रेष्ठ कसं वागावं. अगोदर कसं होतं बा, यथा राजा तथा प्रजा असं असायचं. राजा हा प्रभावी असायचा आणि त्या प्रकारे प्रजा वागत होती. आता उलटं झालेलं आहे, यथा प्रजा तथा राजा असं झालेलं आहे. म्हणजे सध्याच्या युगामध्ये राजा जो जातो तो प्रजेमधून जातो. राजकारण काही माझा विषय नाही आहे, परंतु एवढं सांगू शकतो, सध्याच्या युग, सध्याचं राजकारण फार वाईट मार्गावरून जात आहे. यथा रा प्रजा तथा राजा असं चाललेलं आहे. आता होतं काय बघा, समाजामध्ये एखादी लहान व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने काही चूक केली तर त्याचा जास्त प्रभाव पडत नाही, त्याचा समाजावरती काही जास्त प्रभाव होत नाही. परंतु मोठी व्यक्ती, श्रेष्ठ व्यक्ती, त्याने जर चूक केली तर त्याचा दूरोगामी परिणाम होतो. आता एखादी कंपनी आहे, कारखाना आहे, त्या कारखान्यामध्ये सर्वसाधारण मनुष्य कर्मचारी जो आहे त्यांनी जर चूक केली तर तेवढा काही नुकसान त्या कारखान्याचं होत नाही. परंतु त्या कंपनीचा मुख्य व्यक्ती किंवा मालक यांनी चूक केली तर कितीतरी कोटी रुपयाचं नुकसान होतं. म्हणून श्रेष्ठ जे व्यक्ती आहेत, सांगायचा माझा हा उद्देश आहे की श्रेष्ठ व्यक्तींनी सांभाळून वागायला पाहिजे, जबाबदारीने वागायला पाहिजे, कारण त्याचा त्याचा प्रभाव समाजावरती जास्त होतो. आता एक साधं उदाहरण, आता बैलगाडी आहे, बैलगाडीमध्ये जर उलटली, काही झालं तर जास्तीत जास्त काय होईल, त्या मनुष्याला जो बैलगाडी चालवणार आहे त्याला कुठेतरी खरचटेल. परंतु तेच विमान आहे किंवा रेल्वे आहे, तो रेल्वेचा जो ड्रायव्हर आहे किंवा विमान चालवणारा पायलट आहे त्याने थोडी जरी चूक केली तर कितीतरी मोठं नुकसान होतं. बैलगाडी जरी बैलगाडीच्या चालवणाऱ्याने थोडी चूक केली तर जास्त नुकसान होत नाही, परंतु रेल्वेच्या ड्रायव्हरने किंवा विमानाच्या पायलटने थोडी जर चूक केली तर फार मो मोठं नुकसान होतं. सांगायचा उद्देश हा आहे की मोठ्या व्यक्तींनी चुका करू नये, त्याचा प्रभाव समाजावरती जास्त होतो. सहसा समाजामध्ये सर्वसाधारण मनुष्य हे कॉपी करण्याचा प्रयत्न करतात. पर्टिक्युलरली मुले तरी फार कॉपी करतात. मुलांना काय वाटतं की आपले आईवडील श्रेष्ठ वाटतात त्यांना. लहान मुलांना आपले आईवडील फार श्रेष्ठ वाटतात. मग ते काय करतात, लहान मुलं आपल्या आईवडील श्रेष्ठ मानून त्याचं अनुकरण करतात. म्हणजे आईवडील कशा प्रकारे वागतात तशा प्रकारे वागण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आईवडिलांनी जास्त जबाबदारीने वागायला पाहिजे, मुलापुढे आदर्श घालून द्यायला पाहिजे. आईवडील जशा प्रकारे वागतील तशा प्रकारे मुलं वागतात. म्हणून आईवडिलांनी फार जबाबदारीने वागावं मुलापुढे. आता इथं एक येतं माझ्या मनामध्ये, शाळेचे शिक्षक आहेत किंवा शाळेचे मुख्याध्यापक आहेत, ते जसे वागतात तसा प्रभाव फार मुलावरती होतो, विद्यार्थ्यांवरती होतो. तर शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी शाळेमध्ये असताना फार जबाबदारीने वाज वागावं. आता मी पाहिलेलं आहे बऱ्याच वेळेस की हे शिक्षक, हे मुख्याध्यापक गुटखा खाऊन शाळेत जातात. गुटखा खाऊन शाळेत जातात हे फार वाईट गोष्ट आहे, फार वाईट गोष्ट आहे. हे आजकाल थोडं पाहण्यात येत आहे, याचा वाईट परिणाम विद्यार्थ्यावरती होतो. लक्ष देऊन ऐकावं सर्वांनी की जे श्रेष्ठ व्यक्ती आहेत, ज्याला समाजामध्ये मान आहे, त्यांनी फार चांगल्या प्रकारे वागायला पाहिजे. गावामध्ये पंच आहेत, सरपंच आहेत, त्यांनी पण चांगलं वागायला पाहिजे. कारण गाव गावातील मनुष्य पंच आणि सरपंचाकडे पाहतात.
सरपंचानी पंचांनी चांगल्या प्रकारे वागावा. आणखीन एक माझा अनुभव आहे, श्रेष्ठ व्यक्तीकडे मनुष्य ज्यावेळेस पाहतो, आता आपण भजन म्हणा कीर्तन म्हणा, ज्यावेळेस होतं हजारो लोक कीर्तन ऐकायला येतात, गावातील लोक. मग त्यावेळेस मी माझा अनुभव असा आहे, कीर्तन करणारे आहेत, त्या कीर्तन करण्याच्या मागे टाळकरी असतात पहा. मग ते टाळकरी काय करतात की गुटखा खातात, गुटखा खातात. ही फार वाईट गोष्ट आहे. हजारो माणूस माणसं तुमच्याकडे पाहत असतात, त्यांना तुम्ही श्रेष्ठ वाटता, कीर्तन महाराज श्रेष्ठ वाटतात, टाळकरी महाराज टाळकरी जे आहेत ते श्रेष्ठ वाटतात. त्यांच्यासमोर तुम्ही जर गुटखा खावं लागलो तर हा आदर्श कसा त्या लोकांनी घ्यावा. म्हणून जे जे श्रेष्ठ आहेत, जे टाळकरी जे आहेत किंवा प्रवचन करणारे महाराज आहेत, त्यांनी फार जपून वागावा. आता सांगितल्याप्रमाणे शिक्षकांनी जपून वागावा, मुख्याध्यापकांनी जपून वागावा. शिक्षक हे गुरु आहेत आणि आपल्या शास्त्राने आपल्या शास्त्राने गुरुला फार मोठं स्थान दिलेलं आहे. गुरु हा देवाच्या बरोबर मानलेला आहे. तर अशा प्रकारचं माझ्या मताप्रमाणे तरी शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी, गावातील श्रेष्ठ व्यक्तींनी, पंचांनी, सरपंचांनी चांगल्या प्रकारे वागावं, चांगला पायंडा पाडून द्यावा. याचा दुरोगामी परिणाम सर्वसारा साधारण मनुष्यावरती होतो. म्हणून थोडं मला वाटलं की या श्लोकावरती थोडं जास्त चिंतन करावं. बरंच काही बोलता येईल, परंतु आपणाला आणखीन पुढचे श्लोक घ्यायचे आहेत. हे सत्र येथेच थांबवतो. ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.